नमस्कार, मी सतीश शहाजी कुलाळ, माळशिरस तालुका, सोलापूर जिल्हा येथून आलेलो आहे. या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून आपल्याला ज्या काही नोटिसा वगैरे निघाल्या त्या काना ऐकू आलं. रासपचे आमचे कोकण विभागाचे प्रमुख भगवान ढेबे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना त्या संदर्भात नोटिसा दिल्या आणि या संदर्भातली माहिती घेऊन इथं भेटण्यासाठी मी तुम्हाला आलेलो आहे. आज छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही रायगड भूमी, त्यामध्ये खरं तर तुम्ही सर्व धनगर समाजातील बांधव, अकुरेकर असतील, ढवळे, शिंदे, गोरे आणि मामले, हे सर्व 24-25 कुटुंब तुम्ही इथं या छत्रपतींच्या गडावरती संपूर्ण महाराष्ट्रातून आणि देशातून येणाऱ्या शिवभक्तांची सेवा एक प्रकारची करत असताय. मग ते रोपवेच्या माध्यमातून असेल, तुम्ही गाईडच्या माध्यमातून असेल, त्यांना चहा, पाणी, जेवण, नाश्ता, राहण्याची अगदी अल्प दरामध्ये सुद्धा सोय खाली गडाच्या खाली सुद्धा आपल्या बांधव करतायत. आणि संपूर्ण जगाला आणि महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, महाराज काय आहेत आणि या महाराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी काय काय केलेलं आहे, त्यांच्या 18 पगड ज्या जाती आहेत, 12 बलुतेदार असतील, त्यांचं योगदान या स्वराज्यासाठी काय आहे, या येणाऱ्या नवीन पिढीसाठी तुम्ही प्रामुख्यानं पोचवण्याचं काम करताय. माझ्या माता भगिनी सुद्धा इथं आहेत की तुम्ही लस्सी असेल का पाण्याची बॉटल असेल, सरबत असेल, इथल्या येणाऱ्या भक्तांना देण्याचं काम करताय, ती सुद्धा एक प्रकारची सेवाच आहे. पण खऱ्या अर्थानं मला आपल्या माध्यमातून प्रशासनाला आणि सरकारला, इथल्या लोकप्रतिनिधी भरत शेठ गोगावले असतील, या जिल्ह्याचे नेते आपले आदित्यताई तटकरे, सुनील तटकरे साहेब आणि या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना विनंती करायची की हा रायगड किल्ला धनगर समाजाच्या अस्मितेचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि हे लोक या छत्रपतींच्या काळापासून किंवा त्याच्या यादवकालीन असतील, त्यानंतर हा किल्ला जावळींच्या मोरेकडून महाराजांनी घेतला. त्यानंतर 1818ला इंग्रजांनी या किल्ल्यावरती हल्ला केला. 11 दिवस हा किल्ला जळत असताना सुद्धा त्यानंतर 1869ला महात्मा फुले या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधण्यासाठी आले. ती सुद्धा समाधी शोधण्याचं काम, महात्मा फुलेंना दावण्याचं काम आमच्या बांधवांनी, आमच्या इथं पशुपालक गुरं राखणाऱ्या बांधवांनी केलेलं आहे. आणि त्यामधल्या 60-70 वर्षाच्या काळामध्ये किंवा अखंड आजपर्यंत इथल्या गडावरती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीची सेवा, इथं दिवाबत्ती करण्याचं काम आमच्या बांधवांनी केलेलं आहे. त्याचबरोबर कोविड सारखा एक मधल्या 2-3 वर्षामध्ये एक कोविड सारखा एक काळ आपल्या सगळ्या सर्वांच्या जीवनामध्ये आला. प्रत्येकजण आपापला जीव वाचवण्यामध्ये व्यस्त होता. कोणीही कुणाकडे जात नव्हतं, भेटत नव्हतं. त्या सुद्धा काळामध्ये आमच्या बांधवांनी या छत्रपती शिवाजी महाराजांचे जातीपातीचा धर्म सोडा, परंतु हे खरे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. त्यांनी कोविडच्या काळामध्ये सुद्धा महाराजांची दिवाबत्ती चुकवलेली नाही. आणि आम्हाला सरकारला एवढीच विनंती करायची आहे की ही जी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची सेवा आमचे बांधव करतायत, तिथं शिवभक्त येत आहेत, त्यांना जी सेवा देत आहे ही अखंडपणे अविरत चालू राहू द्या. त्यामध्ये कुठलंही विघ्न आणू नका किंवा प्रशासनाच्या माध्यमातून आपण अतिक्रमणाच्या नोटिसा वगैरे जरी काढत असला, खऱ्या अर्थानं हा रायगड किल्ला हा पुरातत्व खात्याकडे आणि फॉरेस्ट खात्याकडे आहे, परंतु या महादरवाजाच्या द्वारावरती सुद्धा काही आमचे बांधव तिथं पायऱ्या चढून येणाऱ्या बांधवांना पाणी असेल, थंड सरबत असेल, अशा ठिकाणी तिथं त्या भक्तांना सेवा देण्याचं काम स्टॉलच्या माध्यमातून करतायत. ते अतिक्रमण होऊ शकत नाही. शिवभक्तांची आम्ही सेवा करतोय. त्यामुळे माझं फॉरेस्ट खात्याला, पुरातत्व विभागाला आणि सरकारला विनंती आहे की हे आता इथं आमचे बांधव या पडक्या घरामध्ये अगदी कागद टाकून राहतायत. राहतायत म्हणजे काय, इथं काय शेती करत नाहीत किंवा इथं काय त्यांचं जास्त पसारा नाहीये, परंतु या किल्ल्यावरती सेवा देण्यासाठी जे काय संसाधन असतील, पाण्याच्या बाटल्या असतील किंवा जे मटेरियल आहे ते मटेरियल इथं ठेवता आलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी ते कांबळा टाकून गेल्या अनेक वर्षापासून इथं वास्तव करतायत आणि ते साहित्य खालीवर नेऊ शकत नाहीत आणि म्हणून हे इथं लोक वास्तव करतायत. माझी विनंती आहे, गडाच्या बाबतीमध्ये कुणी सरकारने असेल किंवा आणि कुठल्या विचारधारेने राजकारण करू नये. माझ्या सर्वसामान्य बांधवांना हा गड सर्व शिवाजी महाराज हे सेक्युलर होते, सर्व धर्माला जाती धर्माला मानणारे होते, सर्वांना सोबत घेऊन त्यांनी हे स्वराज्य निर्माण केलेलं आहे. आणि आज विशेषतः तुम्हा लोकांचं तरी आज तुमचं इथं जरी ह्या कागद टाकून तुम्ही राहत असला तरी छत्रपती शिवाजी महाराजाचा झेंडा तुमच्या या घरावरती आहे. त्या दिवसभर तुमच्या आचरणामध्ये महाराज आहेत. तुम्ही दिवसभर येणाऱ्या लोकांना महाराज सांगता. जसं विठ्ठलाची पांडुरंगाची एखादा आमचा वारकरी भक्ती करतो, तसं तुमच्या 24 तास तुमच्या आचरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत, छत्रपती संभाजी महाराज आहेत. या स्वराज्यासाठी ज्या ज्या लोकांनी त्याग केला त्या लोकांचं आचरण करून तुम्ही या शिवभक्तांसमोर आपले महाराज सांगण्याचा प्रयत्न करतायत. मी यासाठीच इथं आलेलो आहे तुम्हाला सांगण्यासाठी की तुम्ही सर्वांनी एक संघ राहा, महाराजांची सेवा अखंडपणे चालू ठेवा. तुमच्यावर कुठलीही कारवाई शासनाच्या माध्यमातून होऊ देणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज आणि संपूर्ण महाराष्ट्र ताकदीनं तुमच्या पाठीमागं उभा राहील, एवढा मी तुम्हाला आत्मविश्वास देतो. खरं तर मी काल रात्री इथं आलेलो आहे, परंतु रात्री पाऊस एवढा जोरदार खाली चालू होता, त्यामुळं वरती येता आलं नाही. म्हणून आज आलोय तर भेटून जावं, त्या या उद्देशानं आपणाला भेट करण्यात आले आहे. मी पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण वेळ काम करतोय. समाजाचेच प्रश्न काय, इतर लोकांचेही कुठलेही प्रश्न असतील, जिथं सर्वसामान्य चांगल्या दृष्टीने जगत असतील आणि त्यांना जर जगण्यासाठी अडचण होत असेल तर तिथं मी प्रामुख्यानं जातोय, उभा राहतोय, त्यांची शासन दरबारी भूमिका मांडतोय. या ठिकाणी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतोय की संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज आणि संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या पाठीमागे आहे. तुम्ही निश्चिंत राहावं एवढीच आपणाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय हिंद.